मुलीच्या शिक्षणाचा खर्च करायला तिचा काय बाप मेलाय का? सगळ्यांनी बघून घेईल, तू उतर खाली. ही जी निष्ठा आहेत ना, स्वतःच्या मुलाच्या शिक्षणासाठी सुद्धा निष्ठा न ढळणारा हा संघर्ष योद्धा आहे. इथं आपण सगळेजण बसलेलो आहेत किंवा संपूर्ण महाराष्ट्रात जेवढा मराठा समाज आहे, मी आता खात्रीनं सांगतो, पत्रकार म्हणून सांगतो की आपल्या सगळ्या मराठ्यांचं भवितव्य एका महान व्यक्तीच्या हातामध्ये अत्यंत सुरक्षित आहे. त्यामुळं आपण निश्चिंत राहिलं पाहिजे. हा जो लढा आहे आरक्षणाचा, तो मनोज जरांगे निश्चित पूर्ण करणार आहे आणि आरक्षणाच्या लढ्यावरती ते थांबणार नाही, तर ज्या वेळेला मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे, त्यानंतर शेतकऱ्यांच्या हिताचा, शेतमालाच्या भावाचा लढा ते संपूर्ण देशभरामध्ये उभा करणार आहे. ते पुढच्या भविष्यातला तो लढा आहे आणि तो जेव्हा लढा समोर येईल त्यावेळेला या देशातला प्रत्येक शेतकरी सुखी समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. असा एक मोठा मूर्तिमंत आणि निष्ठावंत व्यक्ती आज आपल्याला आपल्या गावामध्ये आलेला आहे, भेटलेला आहे. मी आदरणीय मनोजदादांना विनंती.